फिक्स टॉवर वरती आपण द्यायचा रोपवे टाकून, येईल पब्लिक त्यांना घेऊन, होईल मुंबई दर्शन वाकून वाकून. टॉवर वरती केबिन बांधू, तिकीट बारी समोर मांडू, झोपडपट्टी टुरिझमच्या मोठ्या मोठ्या बाता सांगू. निर्मलाताई गावडे म्हणाला, अगं बाई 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 बाई, नाही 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 नाही, असं कसं म्हणतेस तू केशू? तुझ्या मुलांनी त्यांचे प्रॉब्लेम त्यांचे त्यांचेच सॉल्व्ह करायला हवेत. त्यांचे प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करायला ती का आपली मुलं आहेत का? है झोली भरकर जाना है, दुनिया को दिखलाना है कि हमने भी कुछ बाजी मारे, हम नहीं किस्मत के मारे. आता सगळे ऐका रे. बिझनेस मंदालो रे, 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 बिझनेस मंदालो रे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अद्भुत नाटक तोडी मिल फँटसी विषयावर चर्चा करणार आहोत, जे सुजय जाधव लिखित आणि विनायक कोळवणकर दिग्दर्शित आहे. या नाटकात तीन मित्र घंट्या, अम्या आणि शिऱ्या ह्यांच्या स्वप्नांच्या कहाण्या अनमोल आहेत, जे मुंबईच्या चकचकीत जगात आपला मार्ग शोधत आहेत. या कथेत एक आलिशान रेस्ट्रो बारच्या वॉशरूममध्ये त्यांच्या जीवनात मोठा बदल घडवून आणणाऱ्या मॉडेल ईशा सिंहचा समावेश आहे. हे नाटक आपल्याला एक संगीतमय प्रवासावर घेऊन जाईल, हसवेल, रडवेल आणि मुंबईतील आपल्या अस्तित्वाचा नवीन दृष्टिकोन देईल. मुंबई बदलली, गिरण्या इतिहास जमा होऊन त्यांची जागा आलिशान मॉल्स आणि पब्सने घेतली. आजूबाजूच्या या चकचकीतपणाची भुरळ पडत अनेक स्वप्न इथला तरुण पाहू लागला. खऱ्या आयुष्यात शक्य नाही ते स्वप्नात नक्की होऊ शकतं आणि इथेच जन्म घेते ती म्हणजे फॅन्टसी. ह्याच फॅन्टसीवर बेतलेलं गिरण गावातल्या भूमिपुत्रांची गोष्ट सांगणारं सुजय जाधव लिखित आणि विनायक कोळवणकर दिग्दर्शित तोडी मिल फॅन्टसी हे नाटक. सुप्रसिद्ध अभिनेता अंकुश चौधरी यांनी आता ह्या नाटकासाठी पुढाकार घेतला आहे. ह्या नाटकासाठी पुढाकार घेणाऱ्या अभिनेता अंकुश चौधरी आणि इतर कलाकारांसोबत NavaRashtraच्या टीमने गप्पा मारल्या. या ऐकूया त्यांच्या या गप्पा. सर, काय सांगाल, म्हणजे खरं तर ही एक गोष्ट आहे, ज्वलंत विषय जो पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे आणि असं वाटतं कुठेतरी तीच गोष्ट एका वेगळ्या पद्धतीने आजच्या पद्धतीने मांडली जाते.
हम्म, हम्म. करेक्ट करेक्ट.
तर अ, किती जुनी पिढी सुद्धा याला रिलेटेबल करू शकेल आणि नवीन पिढी सुद्धा किती छान रिस्पॉन्स देईल ह्याच्यासाठी.
आत्ताच बघितलेल्या तुकड्यामध्ये पण तुझ्या लक्षात आलं की दोन जनरेशन तर ऑलरेडी तिथे आहेतच.
येस, बरोबर.
एक वडील आहेत आणि त्यांचा मुलगा आहे.
आणि त्या वडिलांचेही वडील इथेच होते, याच परिसरात होते, याच सामाजिक राजकीय संघर्षातनं त्यांच्या आयुष्याची काय वाताहत झाली किंवा ते जे जगले किंवा झगडले ते सगळं आहे.
हो.
त्याला सुरुवातीला थोडासा भावना विवशतेचा भाग होता की आता काय करायचं, हतबलता होती. वेअरॅज विनायकसारखी, सुजयसारखी तिसरी पिढी, नाही नाही इथेच आपण राहू आणि इथूनच काहीतरी निर्माण करू, असा एक आत्मविश्वास आणि ऊर्जा मला हे नाटक देतं. त्या प्रश्नाकडे नुसतंच रागाने, नुसतंच लोभाने न बघता ते पॉझिटिव्हिटी मांडतं. मात्र ते करत असताना राग व्यक्त करतच, ते प्रेझेंट सिस्टीमला प्रश्न विचारतं, ते प्रेझेंट पॉलिटिक्सला, सोशल स्ट्रक्चरला प्रश्न विचारतं आणि एकमेकांना धरून आहे. ते तीन जण एकत्र आहेत, ती पण गंमत.
बरोबर.
एकाचीच गोष्ट होती तर मग ती अशी ट्रॅजेडी झाली असती. तसं काही याच्यामध्ये अँगल दिसत नाही. आणि मला असं वाटतं की मी मगापासून पुन्हा पुन्हा बोलतोय, खास सगळ्यांशी एकत्र बसताना पण बोललो की आपलं जगणं, आपल्या जगण्याची तीव्रता ही कला माध्यमात रूपांतरित करून एक काहीतरी उभं केलेलं मला वाटतं. मला एक ॲसिड वाटलं हे नाटक म्हणजे, त्याचा मला इफेक्ट वाटला मला आत्ता म्हणजे. आणि तो असं दिसतोय मला की काही काही नाटकांची एनर्जी अशी असते ना की आत्ता आपण मोजकी पाच पंचवीसच लोक होतो, काही पत्रकार होतो, हे हाऊसफुल थिएटर आहे आणि हा परफॉर्मन्स होतोय, तर ते जे पोचेल ना लोकांपर्यंत, त्याच्यातनं जो जोश निर्माण होईल, जल्लोष नाही, जोश निर्माण होईल, स्फूर्ती निर्माण होईल, एक काहीतरी प्रेरणा निर्माण होईल, ते मला फार इंटरेस्टिंग वाटते. सो मला सबस्टन्स वाटतं याच्यामध्ये खूप, मला याच्यामध्ये सबटेक्स्ट वाटतं. मला काम करणाऱ्यांनी ही प्रक्रिया खूप अंगात भिनवली आहे.
बरोबर.
ही नुसतीच नाही का नाटकाची रिहर्सल केलेली वाटत नाही, ती माणसं ती वाटत आहेत. त्यांचा राग लोभ त्यांच्या डोळ्यात, त्यांच्या बोलण्यात, त्यांच्या म्युझिकल एक्सप्रेशन त्यांनी शोधलंय.
बरोबर. येस.
आत्ता आपण दोघे बोलतोय आणि मध्येच मी गाण्याची एक लकेर घेतोय आणि त्याला पूर्ण एनर्जी लावतोय, हा वेगळा फॉर्म आहे, हा त्या म्युझिकलचा आहे.
हो.
नाहीतर एक नुसतंच गुडी गुडी म्युझिकल पण असतात रोमॅन्टिक, हे तसं नाही आहे. हे खूप ग्राउंडेड आहे, रॅप रॅप आहे, रॉक आहे, एक्सप्रेशन आहे, त्याच्यामधला अँगर आहे, त्याच्यामधला विद्रोह आहे, असं सगळं आहे.
रॅप आहे ह्याच्यामध्ये, म्युझिक आहे, रॉक आहे. बरोबर.
आणि त्याच्यामुळे त्याला ड्रामॅटिकली पण ते प्रेझेंटेबल होतं, पोचतं पण तुला, सायलेन्सेस पण क्रिएट होतील. नाहीतर आपण नुसते जे बघतो कोल्डप्ले सारखे ज्या कॉन्सर्ट्स आहेत की स्टेडियममध्ये सगळे एक मॉब हिस्टेरियासारखं आहे, असा मॉब हिस्टेरिया इथे नाही निर्माण होणार, तर इथे सायलेन्सेस पण क्रिएट होतील.
बरोबर.
जेव्हा हे लोक काही परफॉर्म करतील तेव्हा अत्यंत शांतपणे आणि गाण्याला दाद देतील.
असे ज्वलंत प्रश्न आहेत प्रत्येकाच्या मनातले, ते आज मांडले गेलेत.
हं, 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 हं,
काय वाटतं, आज कितीही पिढ्या बदलल्या तरी मराठी माणसासाठी एक प्रश्न कायम राहतो की बिझनेस उभा करणं, तर पहिला प्रश्न येतो की तू मराठी माणूस आहे, करू शकणार नाही.
हं, हं. हो.
काय सांगाल याबद्दल तुमचं मत?
नाही, आता हे बदललं पाहिजे आणि हे बदलत चाललेलं आहे. कारण आता वेग जसं तो तो स्वतःच अनुभवातून म्हणाला की आता आता हा भाग राहिला नाही आहे. अचानक चांगलं चाललेलं आपल्याकडे काय होतं ना आधी की स्टेबिलिटी, स्थैर्यता याला आयुष्यात खूप महत्त्व होतं.
बरोबर.
आणि मराठी माणूस त्याच्या लिमिटेड आर्थिक गणितामध्ये आणि स्वप्नांमध्ये जगण्याची त्यांनी नको बाबा नको, म्हणजे अंथरूण पाहून पाय पसर, असंच त्यांनी स्वतः नको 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 कर्ज नको घ्यायला. कोणाचे हजार रुपये द्यायचे असले तर रात्री झोप न येणारी माणसं होती. एकीकडे लाखो करोडो रुपये घेऊन कर्ज बुडवणारी माणसं पण आपल्याकडे धंद्यात दिसत आहेत. पण वृत्तीतला जो फरक होता, जो उद्योजकता असते, जे वाढवणं असतं, थोडा विश्वास असतो, थोडंसं काम असतं, असं आता मराठी माणसाचं बदलत चाललं आहे. प्रत्येक क्षेत्रात वेगवेगळा माणूस वेगवेगळ्या पद्धतीने काम करतोय. एक सततच एक विरोधी सिस्टीममधली माणसं तुम्हाला त्रास देतच असतात. ती कधी राजकारणातली असतील, कधी समाजकारणातली असतील, कधीतरी आर्थिक गुंतवणुकीतली असतील. ते होतच राहणार आहे. कारण काय की फसवणं हा ज्याचा धंदा आहे तो फसवणूक करत राहणार.
हं. एक प्रश्न म्हणजे आता मगाशी रिहर्सल मी बघितली. एक आहे ना इतिहासापासून प्रश्न चालू आलाय.
हं.
आपल्याच मराठी ग्रुपमध्येच किंवा आपल्या मराठी माणसांमध्येच एखादा मराठी माणूस असतो की छत्रपती संभाजी महाराजांचा छावा असो की ज्याच्यामुळे अनेक अ, म्हणजे इतिहास सुद्धा जमा आहे की आपलाच माणूस कुठेतरी गद्दारी करतो किंवा आजच्या प्रश्नामध्ये पण असं होतं की कुठेतरी आपला माणूस विकला जातो.
हं. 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 हं.
आणि
मी सांगू का तुला, आपला आणि तुपलापेक्षा याच्यामध्ये ना सत्ताकारण आहे, राजकारण आहे.
येस.
माणसं सगळी तीच असतात, त्यांना आपणच काहीतरी निवडून देतो. तो न तो नगरसेवक असेल, आमदार असेल की खासदार असेल, त्याच्यानंतर तो आपला प्रतिनिधी असतो. तसंच महत्त्वाचं असतं की ज्याला ज्यांनी मत नाही दिलं त्यांचा पण तोच प्रतिनिधी असतो. त्यांचा काही वेगळा कोणा कोणी आमदार नसतो.
बरोबर.
पण त्या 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 पदाचा, त्या अधिकाराचा, त्या याचा वापर कसा करतो तो, आणि इथे ते सगळं पुढे राजकारण सुरू होतं. म्हणून आपण म्हणतो ना की आधीची सगळी बरी माणसं अचानक का बिघडतात, तेवढी भाबडी का राहत नाही? आणि भाबडी राहूच नाहीत, पण ती सर्वसमावेशक राहत नाहीत, ती मग गटातटाचं राजकारण करायला लागतात. ते नको आहे आपल्याला. त्याच्या विरुद्ध तो खरं म्हणजे बोलतोय. तो कुठल्या पक्षावर बोलत नाही, तो सत्ता कारणावर बोलतोय.
बरोबर.
आणि आपल्याकडे त्याला आता बाकीचे जे ॲस्पेक्ट लागतात ते वेगळे न देता तो त्याच्याविषयी बोलतोय की ते क्लासमेट आहेत ना,
हं.
ते निर्मला आणि हा याचा वडील हे शाळेत एका होते ना, याच याच भागात घडलेले.
बरोबर.
पण मग दोघांचे विचार इतके कसे वेगळे झाले आणि ह्यांचाच वापर कसा केला जातो. आपल्याच आपल्याला आपल्याला जाणीव नसते की आपल्या सकट आपण एकत्र आहोत. त्यामुळे एक एकटं पाडण्याची प्रक्रिया नेहमीच असते.
बरोबर.
ती धार्मिक तेढमध्ये असते, ती राजकारणात असते, समाजकारणात नसते ती. कारण तिथे सगळ्यांना कळत असतं की अरे हे एकट्याचं काम नव्हे, हे आपल्या सगळ्यांचं काम आहे.
बरोबर.
ही समजूत द्यायला पाहिजे जी असते तीही देते नाटक असं मला वाटतं.
काय सांगाल प्रेक्षकांना या नाटकासाठी?
हे नाटक तुम्ही म्हणता की आम्हाला तेच तेच नाटकं बघायला मिळतात, वेगळे असतात. मला वाटतं सर्व प्रकारच्या ऑडियन्सेससाठी, यंगस्टर्ससाठी तर आहेच आहे, कारण ते यातला यातली एनर्जी रिलेट करतील.
पण मधला जो पिढी मधल्या पिढी आहे, मध्यमवयीन जो प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी पण महत्त्वाचं आहे, कारण त्यांना पर्स्पेक्टिव्ह मिळणार आहे की अरे आपण कुठून सुरुवात केली होती आणि कुठपर्यंत येऊन पोहोचलोय असंही आहे. आणि ते एंटरटेनिंग आहे, पण ते It's not only entertaining, ते तुम्हाला छान पद्धतीने काहीतरी अनुभूती पण देत आहे.
बरोबर.
त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांनी येऊन बघितलं पाहिजे. विशेषतः आत्ता जो आपलं एक म्हणणं आहे सगळ्यांचं की बाबा ज्या पद्धतीने मी परत त्या कोल्ड प्लेचं मी काही पब्लिसिटी करत नाही, पण कॉन्सर्टला जातो, स्टँडअप कॉमेडीला जातो, पब्समध्ये बारमध्ये एन्जॉयमेंट करतो, तो मराठी नाटकाला येत नाही, असं आपलं एक म्हणणं आहे. शहरानुसार याच्यात फरक आहे. पुण्यात प्रचंड तरुणाई आहे की जे नाटक बघायला येते, मुंबईत ती थोडी फ्रॅगमेंटेड वाटते, बाहेरच्या शहरांमध्ये फ्रॅगमेंटेड वाटते. गावं सोडून शहरं सोडून माणसं स्थलांतर केलेले आहे, त्याच्यामुळे ज्यांना आवड होती ते त्यांच्या त्यांच्या उद्योगात रमले. अशा सगळ्याच प्रकारच्या माणसांनी, सगळ्या स्थलांतरितांनी आणि भूमिपुत्रांनी सगळ्यांनी एकत्र बघण्याचं नाटक आहे असं मला वाटतं.
खूप खूप धन्यवाद आणि all the best.
Thank you, thank you.
हो.
खरं तर ही एक गोष्ट वाटते वास्तविक कथा जी आपण आधीपासून ऐकतोय वेगवेगळ्या पिढीमध्ये, आणि तुम्ही त्या पिढीमधले आहात की तुम्ही लालबाग लालबाग परळ सुद्धा पाहिलेलं आहे, जुन्या पिढीची कथा सुद्धा ऐकली आहे. तर ही जेव्हा गोष्ट तुमच्याकडे आली तेव्हा कोणती अशी गोष्ट होती जी तुम्हाला फार भावली किंवा अपील झाली आणि न्यू जनरेशनची ही कथा आहे तर कसं वाटलं?
मला असं वाटतं की अ, नाटक हे माझं पॅशन आहे. सुरुवात माझी नाटकापासून झाली आणि मी नाटक बघत असतो तेव्हा मला असं वाटत असतं की की मला देखील कुठल्यातरी एका नाटकात काम करावं. तर तशा पद्धतीचं कुठलं ब्रॉडवेसारखं नाटक माझ्याकडे नव्हतं आणि मला जेव्हा हे नाटक बघितल्यानंतर कळलं की हे ब्रॉडवेला देखील टक्कर देईल असं मुंबईतलं मातीतलं नाटक येतं आणि हे नाटक जर मी याचं एक भाग म्हणून झालो तर मला आवडेल असं वाटेल की मी देखील या नाटकात काम करतोय. आज त्या ज्या पद्धतीने त्याच्यात रॉक बँड आहे, स्टँडअप आहे, ड्रामा आहे, ज्वलंत विषय आहे. आजही मला मला असं वाटतं की तो फक्त मुंबईचा विषय राहिला नाही, तो अख्ख्या इंडियातला भारताचा विषय आहे की प्रत्येक ठिकाणी ही बोंब आहे की ज्या ठिकाणी छोटीशी वस्ती असते त्याला बाजूला केलं जातं आणि खूप लांब फेकलं जातं आणि ते- त्या ठिकाणी मोठे मोठे टॉवर होतात. तेही मला असं वाटतं की माझ्या मुंबईमध्ये मी जिथे राहत होतो तिथे देखील ह्या गोष्टी घडल्या. तर मला मनापासून स्वतःला वाटलं की हे नाटक करावं का तर त्याच्यातून सोल्युशन मिळावं आणि मला खात्री आहे नाटक संपताना तुम्हाला त्याचं सोल्युशन मिळतं, उत्तर मिळतं की आपल्याला काय करायला पाहिजे.
आजही काय प्रश्न वाटतात? म्हणजे मराठी माणसांसाठी आधी सुद्धा प्रश्न होते आणि आजही बिझनेस करणं हा खूप महत्त्वाचा मोठा प्रश्न आहे. आणि जसं म्हणालात की स्थलांतरित केलं जातं पनवेल डोंबिवली, आज सुद्धा वरळी असो, लालबाग परळ असो किंवा काळाचौकी असो, इथे जे मंडळी येतात ते फक्त सणासुदीसाठी येतात आणि बाहेर वेळ ते इतर वेळेला पनवेल डोंबिवलीमध्ये असतात. तर मराठी माणसांसाठी किंवा जे स्टार्टअप आहे त्यांच्यासाठी काय सांगाल?
मला असं वाटतं की अ, या कोविडनंतर खूप बदललं आहे चित्र. अ, मराठी माणूस देखील स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःचा बिझनेस सुरू केला आहे, स्टार्टअप सुरू केला आणि ते चांगल्या पद्धतीने चाललेत. आणि मला असं वाटतं की सगळेजण एकमेकांना मदत करत आहेत आणि रूट लेवलला पण आहे, छोटं असेल कधी मोठं असेल आणि हळूहळू मला वाटतं या दोन तीन वर्षात त्याचे रिझल्ट देखील खूप छान पद्धतीने आले.
तर मला असं वाटतं की मी माझ्या बाजूने प्रयत्न करणार, जसं या नाटकाला मी प्रयत्न करतो की मदत करून त्यांच्याबरोबर उभं राहून की हे नाटक जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं. आणि त्या निमित्ताने आज जिगीषा आहे, अष्टविनायक आहे, दिलीप जाधव, या सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन आता ते व्यावसायिकला आणण्याचा प्रयत्न केला आहे. तर मला असं वाटतं की आपली पण ही यातून उत्तर हेच मिळणार मला की आपणच आपण एकमेकांना मदत करायला पाहिजे.
हाय विनायक, कसा आहेस पहिले तर?
मस्त मस्त.
काय सांगशील? खरं तर आता जेव्हा मी पाहिलं तर अ, तोडी मिल फँटसी खरं तर एक वास्तविक कथा वाटली की जी आपण पिढ्यानपिढ्या ऐकतोय. तू आजची पिढी आहेस आणि वेगळ्या पद्धतीनेही मांडतोयस. तर मांडण्याच्या वेळेला म्हणजे जेव्हा ही आयडिया, कल्पना कशी सुचली की ही गोष्ट मांडावी पुन्हा लोकांच्या समोर आणि ह्या वेगळ्या पद्धतीने?
गोष्ट तर आपण म्हणजे स्टोरी टेलर गोष्ट त्याच्या आजूबाजू म्हणजे माझी प्रोसेस अशी आहे की मी जगण्यातल्या गोष्टी शोधतो की लोकांच्या डोक्यात काय गोष्ट चालू आहे, त्यांना काय त्यांना काय वाटतंय, सो त्या गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करतो. आणि मी जिथनं बिलॉंग करतो आणि मला असं वाटतं की जेवढं पर्सनल तेवढं ते युनिव्हर्सल असतं. सो मी माझ्या आजूबाजूला बघितलेली, माझ्यावरती परिणाम झालेली, माझ्या आजूबाजूच्या लोकांवर, मित्रांवर परिणाम झालेल्या गोष्टींचं एकंदरीत एक गोळाबेरीज करून एक स्टोरी उभी करण्याचा, एक नाटक उभं करण्याचा प्रयत्न केला. सो अशा गोष्टी आहेत.
पण हा ज्वलंत विषय आणि ज्वलंत विषय जेव्हा आपण मांडतो तेव्हा खूप एक फिअर फॅक्टर असतो की कुठेही शब्द काही वेगळ्या पद्धतीने नको जायला किंवा ही कन्सेप्ट त्यांनी एक्सेप्ट केली पाहिजे, कारण हे जे विषय आहेत हे जुन्या पिढीला सुद्धा लागू होतात आणि आजची पिढी सुद्धा त्यातनं होरपळून जाते किंवा ते सगळं काही फेस करते.
हम्म.
तसं फिअर फॅक्टर कुठलं मनात होतं का?
नाही, फिअर फॅक्टर काय नव्हतं, म्हणजे भीती हा फॅक्टर कधीच नव्हता, कारण जडणघडणच तशी झाली आहे. एक बॅकग्राऊंड आहे आंदोलनांचा आणि सगळ्या गोष्टींचा, त्यामुळे फिअर तर अशी कधी नव्हती. भिड भिडायचंच होतं नेहमी, पुढेही भिडतच राहणार आहोत, क्वेश्चन करत राहणार आहोत, जे आम्हाला प्रश्न पडलेत ते प्रश्न मांडत राहणार आहोत. आणि एकत्रित सोसायटी, जे लोक बघायला येतील प्रेक्षक, आणि आपण त्याचा एक अनुभव घेऊन त्याच्यातनं आपल्या आपल्या जगण्यातनं काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असतो, अस्वस्थ होत असतो. आणि तेच सर्जनशील असण्याचं लक्षण आहे, ह्युमन असण्याचं, माणूस असण्याचं लक्षण आहे की आपल्याला प्रश्न पडतात आणि आपल्या सगळ्यांच्या मनात काही ना काहीतरी घडत असतं, उलटं सुलटं. पण प्रश्न पडत राहणं इम्पॉर्टंट आहे. प्रश्न पडत राहतात म्हणजे तुम्ही जिवंत आहात, तुम्ही लाईव्ह आहात. अदरवाईज आपण सगळे प्लॅस्टिक झालोय मग, जर आपल्याला प्रश्न पडत नसतील तर. आणि ॲज अ स्टोरी टेलर मला असं वाटतं की पॅकेज वगैरे नंतर करावं, आधी स्टोरी टेलरने गोष्ट शोधावी, बीज शोधावं, जमीन शोधावी. आणि ती जमीन म्हणजेच कंटेंट असतो, ते बीज म्हण म्हणजे त्याच्यातला आशय, विषय, या सगळ्या अशा गोष्टी असतात.
आणि मग हळूहळू आपल्याला सापडत जातं. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की आपण ज्यावेळी गोष्टी सांगतोय, आपण ज्यावेळी लोकांसमोर गोष्टी सांगतोय आणि आपल्या जर गोष्टी यंग मुलांच्या आहेत, माझ्या कंटेम्पररी जनरेशनच्या आहेत, माझ्या मागून येणाऱ्या मित्रमैत्रिणींना जर मला गोष्ट सांगायची आहे, मला त्यांना कुठेतरी एक रियालिटी चेक द्यायचा असेल, what ever जे काही ॲज अ स्टोरी टेलर मला ज्या अनुभवापर्यंत, ज्या विषयापर्यंत त्यांना घेऊन जायचं आहे, तर ती मांडण्याची पद्धत खूप इंटरेस्टिंग असायला हवी.
येस.
त्यां जसं मी मगाशी म्हणालो की आपल्या फूडमध्ये मेयो आलंय, चायनीज भेळ आपल्याला कधी काळी इंट्रोड्यूस झाली होती, मग ती वडापाव बरोबर त्या वडापावच्या गाडीच्या बाजूला चायनीज भेळ लागायला लागली.
येस.
आता शॉर्माचे ठेले लागतायत, पिझ्झा बर्गरचे लागतायत. सो त्यांच्या जशा जिभेच्या टेस्टबडमध्ये जे फरक पडलेला आहे, सो जगभरातला कॉन्टेंट आता ते बघतायत.
टेस्ट येस.
माझी आई ओ टी टीवरचे बरेच सिनेमे बघते, नेटफ्लिक्सवरती ती गेम ऑफ थ्रोन्सही बघते. सो त्यांचे टेस्टबड बदलल्यामुळे त्यांच्या डोक्यातला रिदम, त्यांच्या डोक्यातला पेस, कंटेंट इंटेक करण्याची पद्धत, ह्या बऱ्याच गोष्टींवर परिणाम झालेला आहे. मला असं वाटतं की मराठीतलं आत्ता चालू असलेल्या नाटकांपैकी, मराठी नाटकांपैकी सगळ्यात कॉस्टली नाटक, सगळ्यात भव्य दिव्य नाटक मला वाटतं मी आणि कन्फर्म सांगू शकतो की तोडी मिल फँटसी आहे सध्याच्या काळामध्ये. सो ते सर्फ
कसं वाटतं आणि तोडी लाईक तोडी मिल फँटसी हे दोन हजार एकोणीस पासून हे नाटक चालू आहे आणि आता याला व्यावसायिक रूप सुद्धा हळूहळू येते, खूप जणांची साथ मिळते, अंकुश दादा असो, चंदू सर असो, तर कसं फिलिंग आहे आणि पुढचे प्लॅन्स कसे आहेत की कुठपर्यंत घेऊन जायचं ह्या सगळ्याला?
हम्म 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 काय नाही, आता चालू राहणार ते. म्हणजे मला मला असं वाटतं की नाटक हे असं मीडियम आहे की जे चालू राहतो तुमच्या बरोबर. त्याला म्हणजे सिनेमा शूट झाला की झाला, तो वर्षानुवर्ष तसाच राहणार आहे. नाटकाच्या बाबतीत ते तीच तर गंमत आहे ना की तुम्ही ते म्हणजे जेव्हा दोन हजार अठरा एकोणीसला आम्ही ते उभं करत होतो त्यावेळीच्या आमच्या जाणीवा, समज, मॅच्युरिटी आणि आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये आमचं वय वाढल्यानंतर आलेले रियालिटी चेक आणि सगळ्याच गोष्टी खूप धमाकेदार आहेत. आणि त्याच्यामध्ये मग ते नाटक जसं आम्ही ग्रो झालो तसं ते नाटक पण ग्रो झालं, विषयाने, म्युझिकच्या दृष्टीने, व्हिज्युअल्सच्या दृष्टीने. आणि
म्हणजे हे नाटक काय शिकवणार आहे किंवा काय घेऊन जातील प्रेक्षक जेव्हा ह्या नाटकाला येतील?
मला असं वाटतं ना, मग खूप सिम्पल की आपण धंदा करायचा आहे, बिझनेस करायचा आहे, आपल्याला आपल्या लँडमध्ये आपली स्ट्रेंथ वाढवायची आहे, तिथे आपला हेका असायला पाहिजे, तिथे आपली पॉवर, आपल्या शब्दालाच व्हॅल्यू असली पाहिजे. तर मला असं वाटतं की ही नाट ह्या नाटकात एक शोकांतिका आहे, नाही असं नाही, पण तेच आहे की आपल्याला आपल्यातला तो माणूस ओळखायचा आहे जो ती तडजोड करेल आणि त्याच्यामुळे आपला आपली कम्युनिटी डॅमेज होईल. म्हणजे एखाद्या ठिकाणचा चाळ डेव्हलप होते किंवा एखादी वाडी डेव्हलप होते, त्यावेळी ती एका बिल्डरच्या घशात जाते आणि त्या बिल्डर बरोबर तिथला एक स्थानिक माणूस हे झालेला असतो आणि त्या स्थानिक माणसाला तिथल्या सगळ्या लोकांनी एक लीडर म्हणून हे केलेलं असतं.
आणि तो हेकेखोर माणूस असतो, तो तो असा तो तसा तुडतुड्या असतो आणि असं वाटतं की अरे हा माणूस बोलायला चांगला आहे आणि मग आपण त्याला पुढे करतो, आपण त्याला आपला लीडर बनवतो ते कार्य करण्यासाठी आणि मग तो कुठेतरी विकला जातो आणि तो विकला जातो, त्याचं त्या टॉवरमध्ये घर असतं आणि त्या टॉवरच्या मागे जो कमी टॉवर कमी एरियाचा टॉवर बनवलेला आहे, ज्याच्यात पार्किंग लॉट नाही, जिथे पाणी व्यवस्थित नाही, तिथली लिफ्ट व्यवस्थित नाही, तिथे आपण सगळे राहतो. सो मला असं वाटतं की तो माणूस हंट करायचा आहे जो आपल्या गोयंदाला, आपल्या थरांना, म्हणजे थरातला एक माणूस हे झालं तर अख्खे थर कोसळतात ना, तशीच गोष्ट आहे ती कम्युनिटीची.
शो
अठरा अठरा तारखेला अठरा एप्रिलला ठाण्यामध्ये शो आहे साडेआठ वाजता. एकोणीस तारखेला मुलुंडला शो आहे कालिदास नाट्य मंदिरला.
कुठलं नाट्यगृह ठाण्यामध्ये?
ठाण्याला डॉक्टर काशीनाथ घाणेकरला रात्री साडेआठ वाजता शो आहे. एकोणीस तारखेला कालिदास मुलुंडला साडेआठ वाजता शो आहे आणि वीस तारखेला दा माटुंग दादर माटुंग्यामध्ये यशवंतरावला शो आहे. आणि यंग जनरेशनने तर बघायलाच पाहिजे. म्हणजे तुम्ही कोल्डप्ले बघताय आणि गोष्टी करताय तर ठीक आहे, पण तुम्ही तुमच्या पायाखाली काय जळतंय ह्या गोष्टीचा पण अंडरस्टँडिंग केलं पाहिजे. आणि ते अंडरस्टँडिंग करण्यासाठी आम्ही सगळे आत्ताचे डिव्हायसेस वापरलेले आहेत. आम्ही आत्ताच्या पूर्ण लँग्वेजचा, व्हिज्युअल लँग्वेजचा, साऊंड लँग्वेजचा, म्युझिक लँग्वेजचा वापर केलेला आहे. आणि मी तुम्हाला ऑनेस्टली सांगतो, आमचा प्रेक्षक वर्ग कदाचित हळूहळू डेव्हलप होतोय, पण मी तुम्हाला खरं सांगतो, जे लोक आलेत आणि आमच्या नाटकाला तुम्ही याल जेव्हा तोडी मिल बघायला, तेव्हा तुम्हाला असं खूप यंग जनरेशन दिसेल, सगळी झेन्झी, मिलेनियल सगळे एकत्र दिसतील. आणि गंमत अशी आहे की दहा वेळा बघितलेलं, दहा वेळा नाटक बघितले असे प्रेक्षक मी तुम्हाला दाखवेन. आणि जेव्हा ऑन होतं त्यावेळी ते लोक पहिली चांगली सीट काढून, सीट बुक करून नाटक बघायला येतात. सो मी तुम्हाला अशी लोक दाखवेन ज्यांनी दहा दहा शो बघितलेले आहेत आणि ते पागल आहेत आणि ते त्यांच्या कल्चरमध्ये गेलेले आहेत. समजलं? तर ते
तुला अशी पर्सनल लाईफ मधली कुठली फॅन्टसी तोडी करावीशी वाटते? जसं नाटकाचं नाव आहे तोडी मिल फँटसी.
मला ना मला माझं ऑफिस आहे इथे शिवाजी पार्कला, मला पेंट हाऊस घ्यायचं आहे मुंबईमध्ये आणि माझं ऑफिस मला पेंट हाऊसमध्ये थाटायचं आहे.
हा,
आणि मला तिथे माझ्या गिरणगावातल्या किंवा मराठी जी कोणी मुलं आहेत जे टॉवरमध्ये राहत नाहीत, मला तिथनं मुंबई त्यांना दाखवायची आहे. कारण ही मुंबई आपण अशी बघतोय, वरती येते आपल्या, आणि आपण एका चाळीत राहतो, आपल्यासमोर टॉवर उभा राहतो आणि त्या आभाळाचा सातबारा त्यांच्या नावावर होतो आणि मग ते आभाळही आपल्याला आपल्या खिडकीतनं दिसत नाही. मला असं खूप अशी खूप फॅन्टसी आहे की माझी वर्कस्पेस एका पेंट हाऊसमध्ये असावी आणि तिथे मी माझ्या मित्रांना इन्व्हाइट करू शकेन आणि ते शहर वरनं कसं दिसतं आणि आपल्याला या शहरात जर टिकायचं आपल्याला काय विजनने काम करावं लागेल, तर त्या विजन त्या उंचावरनं मिळेल. आणि म्हणून या नाटकात तोडीमिलमध्ये पण त्या तीन मित्रांना गोष्ट त्या टॉवरच्या गच्चीवरनं सुचते, त्यांना बिझनेस आयडिया त्या टॉवरच्या गच्चीवरनं सुचते. सो मला असं वाटतं की हा खूप छोटा बदल आहे की आपल्या माणसांनी जास्तीत जास्त प्रमाणात कुठून ना कुठून तरी ती उंचावरून मुंबई जाऊन बघितली पाहिजे, तर त्यांना कळेल की आपल्याला कुठल्या जगाला सामोरे जायचंय, कुठल्या लेवलला आपल्याला आपली स्ट्रेंथ बिल्ड करायचंय. आपण ते जग असं खालून बघतोय, कळलं का? त्या मोठ्या मोठ्या टॉवरच्या भिंतींपलीकडे एक वेगळं जग उभं राहते जे आपल्याला माहित नाही. सो कुठून ना कुठून तरी मग ते स्वप्न पडेल ना आपल्याला. कसं काय?
NavaRashtraकडनं ऑल the best तुझ्या या फॅन्टसीसाठी सुद्धा आणि तोडी मिल फँटसी नाटकासाठी सुद्धा.
Thank you. Yes.